संजय खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक कार्यक्रमांसह अभिष्टचिंतन सोहळा उत्साहात साजरा. दातृत्वाचे धनी व समाजकारणी तसेच वणी विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय नेते संजय खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त संजय खाडे मित्र परिवारातर्फे वणी विधानसभा क्षेत्रात गुरुवार दिनांक मे 23 रोजी विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यात सामाजिक, धार्मिक, आरोग्य, शेतीविषयक उपक्रमांचा समावेश होता. त्या अनुषंगाने श्री रंगनाथ स्वामी मंदिर वणी येथे सकाळी पूजा व सत्कार करण्यात आले. तसेच ग्रामीण रुग्णालय वणी येथे रुग्णांना फळ वाटप, तर कायम मुकुटबन भीमनाळा गोंसा मारेगाव विविध सामाजिक उपक्रम व सत्कार करण्यात आले. तसेच सायंकाळी वणी येथील बाजोरिया लॉन येथे अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडले. या उपक्रमाला वणी विधानसभा क्षेत्रातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपक्रमाला यशस्वी करण्याकरिता संजय खाडे मित्रपरिवाराने मोठे श्रम घेतले.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, मैं तेरी हंसी महफिल में फूल लेके आता। जिन्हें कहा उसे क्या है फूलों की जरूरत, जो बहार खुद कहलाए हर कली का दिल धड़काए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू।
Happy birthday to you, happy birthday to you,
happy birthday to you.
फूलों ने चमन से तुझको है सलाम भेजा, फूलों ने चमन से तुझको है सलाम भेजा, तारों ने गगन
आपल्या सर्वांचा आशीर्वाद चा वर्षाव आज दिवसभर झाला. मी अतिशय ऋणी राहील. माझा जो 54वा वाढदिवस, त्या वाढदिवसाचं जे प्रेम पाहून मला खूप मनापासून सर्वांचे आभार मानतो व असेच माझ्यावर प्रेम करत राहा. माझ्याकडून काही चुका झाल्या असेल आजपर्यंत मागील एक वर्षात किंवा मागील जीवनात, सर्वांची मी माफी मागतो व भविष्यात येणाऱ्या सर्व ॲक्टिव्हिटी, सर्व समाजसेवा अशाच अशाच घडत राहो माझ्याकडून व तुमच्यावरचं प्रेम असंच वृद्धिंगत व्हावं, असंच वाढावं व माझ्यासुद्धा भरभरून तुम्हाला प्रतिसाद मिळेल अशा शुभेच्छा देतो. गेल्या अनेक वर्षापासून आपण या राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे. या क्षेत्रातून मला जे अनुभव आले, ते अनुभव अतिशय चांगले आले. शेवट संघर्ष करत असताना, जीवनात संघर्ष करत असताना चढउतार राहते, परंतु चढउतारला न
Trinity, the School of Learning with CBSE curriculum, IIT and NEET Foundation. Hello, our Trinity proudly launches 6 acres campus. Trinity, the School of Learning, a CBSE curriculum, school with outstanding academic team from all corners of the country, boasting state-of-the-art modern facilities with a strong emphasis on IIT, JEE, NEET Foundation. Facilities offered: AC classrooms, digital smart screen in every classroom, digitally supported CBSE curriculum, outstanding academic team, student-centric learning supportive curriculum, IIT, JEE and NEET Foundation program, physics, chemistry, maths laboratory, music, dance room, spacious AC library, hostel facility available. Sports offered: cricket, football, volleyball, basketball, badminton, skating, swimming, archery, athletics, table tennis and yoga. అడ్మిషన్లు జరుగుతున్నవి. వివరాలకు సంప్రదించండి. Trinity, the School of Learning, Station Road, Peddapalli. On call 8879529999.